अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सर. गडहिंग्लज येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी मोठ्या उत्साहात साजरी. गडहिंग्लज येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे सकाळी साडेनऊ वाजता सर्व धनगर समाज तसेच इतर धर्मीय लोकांनी एकत्र येऊन पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती त्रिशताब्दी म्हणून साजरी केली. यावेळी सर्वांच्या कपाळी पिवळा भंडारा शोभून दिसत होता. अहिल्यादेवी विषयी थोडक्यात सिद्धार्थ बन्ने यांनी ही माहिती दिली. यावेळी गडहिंग्लज येथील धनगर समाजासह इतर धर्मीयांचे लोकसुद्धा एकत्र येऊन फटाक्यांची आतषबाजी करून आनंदाने त्रिशताब्दी साजरी केली. समाजातून सलोख्याचं व एकोप्याचं दर्शन घडून आलं हे ठळकपणे दिसत होतं. या जयंती उत्साहामध्ये ज्येष्ठ नेते Ramappa Karigar, Vitthal Bhamangol, doctor M S Belgundri, Sanjay Kattikar, urban bank संचालक सुभाष पुजारी, राजू पुजारी, मारुती पुजारी, विठ्ठल धनगर, सिद्धलिंग अर्जुनवाडे, सतीश अर्जुनवाडे, प्राध्यापक पाटोळे, अशफाक मकानदार, विठू पुजारी, अनिल करिमार, विठ्ठल रानगे, अभिषेक पुजारी आदी लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार वेदांत बन्ने यांनी मानले. कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाले असून माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी सरकारने यासाठी पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली होती, पण नंतर हे काम रखडलं. तेव्हा बहुप्रतीक्षित रखडलेला कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग तातडीने पूर्ण करून पश्चिम महाराष्ट्र कोकण रेल्वेला जोडावा अशी मागणी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे गडहिंग्लज नगरपालिकेचे माजी नगरसेवक चंद्रकांत सावंत यांनी एका पत्रातून केली आहे. गडहिंग्लज येथील रखडलेला कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग तातडीने पूर्ण करून पश्चिम महाराष्ट्र कोकण रेल्वेला जोडावा अशी मागणी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे चंद्रकांत सावंत यांनी केली आहे. या निवेदनात पुढे म्हटलं आहे की रेल्वेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्र कोकणाला जोडला तर पश्चिम महाराष्ट्राच्या विकासात मोठी क्रांती होऊ शकते. कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनसपर्यंत रेल्वे मार्ग पूर्ण असून तेथून पुढे मुंबई, बेंगलोर, हैदराबाद अशा मोठ्या शहराबरोबर कनेक्टिव्हिटी आहे, पण कोकणाशी कनेक्टिव्हिटी नाही. पश्चिम महाराष्ट्राला समुद्र किनारा नाही, त्यामुळे या साखर पट्ट्यातील साखर निर्यात करण्यासाठी मुंबई बंदर गाठावं लागतं. हे गैरसोयीचं आणि खर्चिक आहे. कोकणाला मात्र सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे. त्यावर अनेक लहान मोठी बंदरे आहेत. तेथील जवळच बंदरातील आंतरराष्ट्रीय बाजारपेठ कृषी उत्पादने आणि साखर निर्यात करणं सोयीचं होईल. शिक्षण, व्यापार आणि पर्यटन यांनाही चालना मिळेल. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.